एका महिलेचा विनयभंग करून आरोपीने जीवे ठार मारण्याची दिली धमकी. तिसऱ्याच दिवशी मध्यरात्री पीडितेच्या कुटुंबियास आरोपीने राहत्या घरास पेटवून देऊन जीवे ठार मारण्याचा केला प्रयत्न. पीडितेच्या म्हणण्यानुसार आरोपी अजूनही मोकाट.
27/10/2025 सोमवारी संध्याकाळी 5:30 वाजता गणेश दत्तात्रय पाटील माझ्या घरी आला आणि मला म्हणाला, मला मोबाईल चार्जिंग लावायचा आहे. तर मी म्हणलं लाव, आणि मी माझे काम करत राहिले आणि मला लाज वाटणारी असे त्यांनी माझ्यासोबत कृत्य केले आणि मला म्हणाला, तू जर कुणाला सांगशील तर तुझ्या सगळ्या कुटुंबांना मी जीव मारेन, अशी त्यांनी मला धमकी दिली आणि पळून गेला.
ज्ञानदेव अरुण जगताप, राहणार लोहारा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. माझा वडापावाचा गाडा लोहारा फाट्यावर चालू आहे व तेथून मी गाडा बंद करून 9:30 वाजता घरी गेलो व मी घरामध्ये गेल्यानंतर सगळे सामान सगळे इकडे तिकडे पडलेले दिसले व मी तिला घरी विचारले, हे असे का झाले? तर मला माझ्या पत्नीने रडून सांगितले की गणेश दत्तात्रय पाटील याने माझ्याशी छेड केली, मला न पटणारे, मला न सांगणारे कृत्य त्याने माझ्याशी केले व तो मला म्हणून मला धमकी देऊन गेला की तो मला म्हणाला की जर तू कुणाला सांगितलंस तर तुझ्या सर्व कुटुंबियांना मी जीवे मारील, अशी धमकी देऊन तो निघून गेला. दत्तात्रय दगडू पाटील हा मला म्हणाला, तू जर केस दिली तर मी तुला तुला झोपलेल्या जागेवर घरात चौघाला जाळून मारील, तू केस देऊ नको, अशी धमकी देऊन गेला. व तिसऱ्या दिवशी त्यांनी संध्याकाळी रात्री 1:30 वाजता घर पेटवले व निघून गेला. आम्ही कसं बसे आमचा जीव वाचवून बाहेर निघलो. आम्हाला न्याय पाहिजे, सरकारने नाही न्याय दिला तर आम्ही आत्महत्या करू शकतो.
बर, तुम्ही पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर पोलीस किती वेळानंतर आले?
पोलीस स्टेशनला मी 1 वाजता 12:30 1 वाजता घटना घडल्यावर फोन केला, राऊंडची गाडी आली, चौकशी केली, तिथं शेजारपाजारी नावं घेतली, माघारी गेली. परत मी पोलीस स्टेशनला मी गेल्यावर त्यांनी म्हणायचं आज आणतो उद्या आणतो, तुम्ही उद्या या, साहेबापाशी कागद गेली नाही ती माझ्यापाशी कागद ती तुमचं कोर्टात जायचं, असं मला 20 दिवस नादी लावले. आज 15, 17, 18 दिवस झाले नादी लावते. मी DYSP कडे गेलो, DYSP न तिथं PSI ला साहेबाला फोन केला, परांड्यात चोरमुल साहेबाला फोन केला, मी चोरमुल साहेबाला भेटलो, चोरमुल साहेब म्हणलं 2 दिवस थांबा, मी त्यांना अटक करतो.
म्हणजे अद्याप अजून सुद्धा अटक आरोपीला झालेली नाही.
झालेली नाही.
दगडू पाटील यांचा दारूचा धंदा, ह्यांच्या पोलिसांच्या साहेबांच्या सगळ्या ओळखी, त्याच्यामुळे आमचं प्रकरण दाबलं. बरं दाबलं ते दाबलं, मला सांगा प्रकरण दाबला, प्रकरणाला झाले 20 दिवस. मी SP साहेबापाशी गेलो, SP साहेबांना PSI ला फोन केला, PSI साहेबापाशी गेलो, त्यांचा नंबर घेतला. मला साहेब म्हणलं त्यांचा चालू नंबर कॉन्टॅक्ट नंबर सांगा, आम्ही 2 दिवसात त्यांना उद्याची उद्या अटक करू. आज शुक्रवारी गेलेलो, आज मंगळवार आहे, अजूनही त्यांना अद्याप अटक झाली नाही. मी विचारल्यानंतर मला म्हणतात तुम्ही घरी जावा, 2 दिवसात अटक करतो. मग ह्यांचं हे धंदा पाणी, ह्यांचा 17-18 वर्षापासून ह्यांचा कोर्टात कचेरीत वाद चालू आहे, ह्यांना सगळी माहिती आहे. मी त्याला बोलायला गेलो, ते म्हणतो काय होईल किशीनं, काय फाशी देते ती का, होती काय व्हायची ती, मी बाहेर आल्यावर तुला जीवच मारून टाकतो, लाहोरा गावातच राहून देणार नाही, अशी ती मला धमकी देतो दडदडीत. मग आता ह्याच्या नाही कोणी करायचं,
मग शासनाला नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही. माझा जर न्याय नाही झाला तर आम्ही चौघही औषध पिऊन आत्महत्या करू शकतो. ह्याच्या पलीकडे आम्हाला काय बोलायचं नाही.
हे भीषण दृश्य आम्ही त्या पीडितेच्या गावचे दाखवत आहोत. जे ह्या पीडित महिलेचं घर आहे, ज्या विनयभंग करणाऱ्या व्यक्तीनं जर कोणाला सांगेल तर तुझ्या कुटुंबासहित तुला जाळून मारेल अशी धमकी दिल्यानंतर 3च दिवसाने मध्यरात्री या पीडित कुटुंबियांचं ते व्यक्ती घरात झोपले असताना घर जाळून टाकलं. जाग आल्यानंतर त्यांनी कसा बसा आपला जीव वाचवला, मात्र प्रशासन आजही त्या व्यक्तीला पकडत नाही आहे. हा अन्याय आणि अत्याचार कुठवर चालणार? महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे काय? सरकार याकडे लक्ष देईल काय? पीडित महिलेवर अन्याय झाल्यानंतरही आरोपी मोकाट फिरत आहेत. नेमका वारधास्त कोणाचा, कोणाच्या आशीर्वादानं चालतंय हे सगळं, यावर मात्र आजही प्रश्नचिन्ह उभा आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार आहे का? दबंग आणि दादागिरी आणि 2 नंबर धंदे करणाऱ्या व्यक्तीलाच या ठिकाणी संरक्षण दिलं जात आहे का, असे सवाल सर्वसामान्य जनतेकडून उभा केले जात आहेत. ही आपण दृश्य त्या गावची, त्या पीडितेच्या घरात. कसा बसा जीव वाचवला पण संसार जळून खाक झाला. आज हा परिवार उघड्यावर आहे. प्रशासन याची दखल घेईल काय?
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।